कोथरूड परिसरामध्ये काल साडे अकराच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली आहे या घटनेमध्ये एका व्यक्तीच्या पायावर म्हणजेच मांडीवर गोळी लागल्याचं लाग लाग सुद्धा समजतंय निलेश गायवळ याच्या टोळीतील एका सदस्याने हा संपूर्ण प्रकार केला असल्याचं प्राथमिक तपासामध्ये आता समोर येतोय या प्रकरणात दोन जणांना ताब्यात घेतलं असून याचा आता संपूर्ण तपास जो आहे तो कोथरूड पोलीस करतात नेमकी काय याबाबतच्या अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम यांच्याकडून का, काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान पुतूळ हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे यातील जे जोखमी आहे ज्याला ती गोळी लागलेली आहे तो प्रकाश दुमाळ नावाचा व्यक्ती आहे मूळ सर राहणारा डांगे चौक पूलपुरतीच्या हद्दीतला आहे तो या ठिकाणी ब्ल्यू चिट नावाची कंपनी पुतूळमध्ये ते काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी शॉपवर जे पुणेकरांच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे नंतर त्या ठिकाणी आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो पुतूळमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत म्हणजे तहन्सिल आरोपी त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि ती आम्ही या ठिकाणीची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे तो आउट ऑफ डेंजर आहे त्यानंतर दुसरी घटना लगेच की दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत अजून काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मान्यवरती तो एक त्या जो जखमी आहे फ्रेदी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला अशा दोन घटना Uh, काल रात्री uh, दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या uh, लोकांनी लो केलेल्या आहेत प्राथमिक हे सर्व uh, माहिती मिळाली की हे सर्व आरोपी, आरोपी जे आहेत ते गायवेळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला uh, हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे त्याच्यामुळे प्राथमिक याच्यामध्ये uh, दोन गुन्हे दाखल केलेले आहेत तीन सात विथ आर्म ऍक्ट आहे बाकीचे सेक्शन याच्यामध्ये लावलेले आहेत हे सगळे चार यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांचे असे की हे, हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाहे भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे गँग नावाची निलेश घायवळ त्यांचे सर्व झाकतात त्या गँगचे सर्व मेंबर आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत काही तीनशे सातशे प्रकार आहेत आणि हे त्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीचे रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत त्याच वर्षी तुळशीच्या वर्ष याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ऍक्टिव्ह राहतात परंतु ही जे जखमी आहे त्यांच्याशी यांचा काही तसं काही संबंध नव्हता किंवा त्यांची काही गुलीगारी पाठवली नाही त्यांचा काही वाद पण नव्हता बरोबर त्यांनीच केले त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनी ती घटना केली आहे दोन्ही याच्यामध्ये आपण तीनशे सातशे आणि बाकीच्या काउंटला दोन्ही ते आरोपी हे सर्वच आहेत ते जे आहेत त्याचं नाव आहे

प्रकार वेगळा दुसऱ्या झालेला प्रकार पूर्णतः वेगळा यांचा संबंध नाही हे सागर कॉलनी राहिल्यात आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते सागर कॉलनीमध्ये आता प्राथमिक दृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपी आमच्याकडे निष्पन्न झाले जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये

याच्यामध्ये मयूर म्हणून आहे ज्यांनी घटना केली आहे त्याच्यासोबतची बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे मयंक व्यास रोहित आखाडे आनंद चांदलेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत त्याचा डोल त्यांचं निष्पन्न होत आहे आणि पुलिस त्याच्यामध्ये वर्कआउट आहेत सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही घेतले निलेश घ्यावळ त्या संदर्भात सर्व आरोपींचे नाव आहे आता प्राथमिक माहिती अशी मिळते की ती काही त्यांचं पण दारूचं सेवन केलं होतं आणि प्राथमिक दृष्ट्या समोर येते परंतु आपण व्हिडी करत आहे आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चांगली चौक तिकडे गेले होते तर येता असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांच्या मित्र ड्रॉप केल्यानंतर ते मागून आले त्या ठिकाणी आणि त्यांची ही घटना झालेली आहे नाही जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस हे परत सगळ्या तिकडे त्यांच्या सागर पल्लीकडे गेले त्यावेळेस त्यांचं तिथं आहे तो केलेली साखर त्या ठिकाणी तो राहणार राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसत म्हणजे त्यालाही मारायचं असं काही कारण होतं दिसला म्हणून दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतोय परंतु जी घटना ज्याच्यावरती फायरिंग झालेली आहे पहिल्यांदी घटना झालेली आहे त्याच्यामुळे दे� त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्या शिवाय वैर काय असं बिलकुल प्रथम दर्शन तरी वाटत नाही

ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच त्या ठिकाणी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई जी आहे तर <laughs> तापासो करून बाकी आता आरोपी काही आपल्या याच्यामध्ये आहेत इन्फॉर्मेशनमध्ये आहेत आणि त्याच बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर याच्यामध्ये कारवाई आम्ही करत आली कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणताय याच्यामध्ये कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही कायदा सर्वोच्च आहे याच्यामध्ये कुणी जर का कायदा हातात घेण्याचा किंवा आम्ही काही या भागातले अमुक आहे अमुख आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसवल्याशिवाय पोलीस रांगांना किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे सर्व ज्या बाकी काय टोळ्या तो आम्ही तुम्ही सांगताहेत याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार काम करतात यासाठी आता याच्यामध्ये दे जे पहिले तुम्ही सांगितलं गजनन मारणे हे सर्व पूर्ण रेडीवरती मोका लावल्या ला ते सर्व आरोपी आतमध्ये आहेत आता याच्यामध्ये सुद्धा हा जो प्रकार झालेला रात्री याच्यामध्ये सुद्धा पोलीस जे कठोरातले कठोर कारवाई आहे त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच मला याच्यामध्ये काम केलं तुम्हाला दिसेल तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे जे आहेत प्रत्यक्ष असतील अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा ड्रोल लिस्पन होईल कुणालाही प्लिअर केलं जाणार नाही